नमस्कार शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून अखेर कर्जमाफी जाहीर. कृषी विभागाला पत्र आले. मित्रांनो, एक नव्हे तब्बल सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी जाहीर करण्यात आली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात आली आहे त्या त्या शेतकऱ्यांनी पटकन फॉर्म भरून बँकेत द्यायचा आहे. तो फॉर्म तुम्हाला कुठे भेटणार, तसेच कोणत्या सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आहे ते जिल्हे, कर्जमाफी यादी कशी बघायची, कर्जमाफीसाठी कोण असणार पात्र, किती लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी झाली आहे, काय आहेत नियम निकष व अटी, ही संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर पुढील सव्वीस जिल्ह्यात तुमचं नाव असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कर्जमाफीत महाराष्ट्रातील फक्त सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर केली आहे. त्या संदर्भातील माहिती स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी राज्य सरकारला त्या संदर्भातील एक पत्र दिले असून त्या पत्रात कर्जमाफीचा जी आर, परिपत्रक व संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. कर्जमाफीचा लाभ दीड लाख रुपयांपर्यंत दिला आहे. कर्जमाफीसाठी घरातील एकाच व्यक्तीला लाभ देण्यात आला आहे. कर्जमाफीतून सरकारी नोकरदार तसंच महिना पन्नास हजारपेक्षा अधिक असलेले शेतकरी, तसेच तुमच्याकडे बोलेरो, इंडिका, स्कॉर्पिओ, थार किंवा इतर कोणतेही चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला कर्जमाफीतून वगळण्यात आलं आहे. कर्जमाफीसाठी तातडीनं तुमच्याकडे पॅन कार्ड, आधार कार्ड तसेच ओरिजिनल सातबारा तसंच ज्या बँकेतून तुम्ही कर्ज घेतलं आहे त्या बँकेचं पासबुक तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. मित्रांनो, तुमचे खाते बँक ऑफ महाराष्ट्र तसंच I C I C I bank, post bank, India bank, H D F C I bank तसेच महिंद्रा कोटक बँक, सहकारी bank, state bank of India किंवा कोणत्याही सरकारी अथवा खाजगी बँकेत असेल व त्या खात्यातून तुम्ही शेतीसाठी पीक कर्ज घेतले असेल तर ते कर्ज माफ केले जाणार आहे. मित्रांनो, आता पुढे आपण जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. यादी अतिशय लक्षपूर्वक बघा, कारण या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर या व्हिडिओला पटकन एक लाईक करा. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आहे ते सव्वीस जिल्हे पुढीलप्रमाणे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, तसंच वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे.
मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली आहे. तसंच मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, अठरावा जिल्हा येतोय सोलापूर, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकोणीसवा जिल्हा आहे सातारा, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो, सव्वीसवा जिल्हा आहे चंद्रपूर आणि मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची देखील कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करण्यात आली असून ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात कर्जमाफीचा लाभ दिला जाणार असल्याची माहिती आता समोर येत आहे. धन्यवाद.